Sangamner शहरातील कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई.
नऊ गोवंश जनावरांची सुटका संगमनेर शहर पोलिसांनी केली आहे.
आरोपींकडून बाराशे किलो गोमांसासह.
यांसह पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन छापा टाकत या गोवंश जनावरांची सुटका केली आहे.
हिंदू धर्म आणि संस्कृतीसाठी लढणारा लढवय्या आमदार. संगमनेर एक ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि धार्मिक वारसा लाभलेले शहर. पण इथे एक गंभीर समस्या होती, ती म्हणजे बेकायदेशीर कत्तलखाने. हजारो GoMata आणि गोवंशाची निर्दयतेनं कत्तल होत होती. प्रशासन कानाडोळा करत होता. हिंदू समाज आणि गोरक्षक अन्यायानं ग्रासलेला होता. पण या संकटाच्या काळात एक लढवय्या उभा राहिला. नाव अमोल खताळ पाटील. अनेक वर्षांपासून बेकायदेशीर कत्तलखाने संगमनेरमध्ये चालू होते. गाई म्हशींची आणि गोवंशाची बेसुमार कत्तल, गलिच्छ परिस्थिती, यामुळे तालुक्यातील संपूर्ण हिंदू अस्वस्थ होता. बेकायदेशीर कत्तलखान्यांना राजकीय वरदहस्त होता. या आधीचे लोकप्रतिनिधी या कसायांना पाठीशी घालत होते. गोरक्षकांवर खोटे गुन्हे दाखल केले जात होते. पण आमदार अमोल खताळ पाटील यांनी ठरवलं, आता हिंदूंवर अन्याय सहन केला जाणार नाही. हिंदुत्वाच्या रक्षणासाठी आणि कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आमदार अमोल खताळ पाटील यांनी निवडणुकीतील विजयानंतर शंभर दिवसांच्या आत कठोर पावले उचलली. त्यांनी प्रशासनावर दबाव टाकला. सरकारला निवेदन देऊन कत्तलखाने बंद करण्यासाठी धडक मोहीम हाती घेतली. तात्काळ सूत्र हलवत शासन प्रशासनाच्या मदतीनं आणि स्थानिक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यानं संगमनेरमधील सर्व बेकायदेशीर अवैध कत्तलखाने अवघ्या एक दिवसात जमीनदोस्त केली. GoMata ही आपल्या संस्कृतीचे आणि अस्मितेचे प्रतीक आणि आपल्या राज्याची राज्यमाता आहे. कुठल्याही परिस्थितीत हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावणारी बेकायदेशीर कत्तलखाने आम्ही चालू देणार नाही, असे छातीठोकपणे सांगितले. ही फक्त सुरुवात आहे. आमदार अमोल खताळ पाटील हिंदू संस्कृतीचा अभिमान जागवेल असा जागर मतदारसंघात करत आहेत. संगमनेर आता सुरक्षित, स्वच्छ आणि हिंदुत्वाच्या विचारानं प्रगल्भ होत आहे. Maharashtra तील सर्व हिंदुत्ववादी लोकप्रतिनिधींनी आदर्श घ्यावा असे अमोल खताळ पाटील यांचं कार्य आहे. संगमनेरच्या भूमीत हिंदुत्वाचा आवाज बुलंद करणाऱ्या, हिंदुत्वासाठी लढणाऱ्या लढवय्याला आमचा भगवा सलाम.